नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण Thane police bharti 2024साठी safe score काय असेल याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळत राहतील. मित्रांनो, नुकतीच ठाणे पोलीस शिपाई भरतीची आन्सर की प्रसिद्ध करण्यात आली. त्यामुळे मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी प्रश्न केले की सर cut-off काय असेल. तर मित्रांनो, मार्क्स आल्याशिवाय तर मी cut-off सांगू शकत नाही, परंतु एक सेफ स्कोर काय असेल हे मी सांगू शकतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, बघूयात काय असेल सेफ स्कोर. बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंडला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी 43+ मार्क्स घेतलेले आहेत आणि लेखीचा पेपर जरा हार्ड होता, त्यामुळे आपण पकडून चालू की हुशारातील हुशार मुलांनी 88+ मार्क घेतले असतील. या मार्काचा अंदाज घेऊन आपण सांगू शकतो की ओपन जनरल कॅटेगरीचा cut-off असणार 132+ मार्क. त्यानंतर SEBC या कॅटेगरीचा सेफ स्कोर असेल मित्रांनो 128+ मार्क्स आणि EWSसाठी असेल मित्रांनो 120 मार्क्स, 120 मार्काच्या वरती. तर अशा प्रकारे मी या तीन कॅटेगरीचा सेफ स्कोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, मार्क जाहीर झाल्यानंतर मी आपणास डिटेल cut-off सांगणारच आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलसोबत राहा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.